टेम्पल ज्वेलरीमध्ये हे इयरिंग आहेत, तर सुरेख असे दिसत आहेत कानांमध्ये. नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहेत. तर तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मयूर ज्वेलर्सचा नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर याआधी आपण भरपूर असे दागिने पाहिलेले आहेत आणि सध्या आता लगन सराई चाललेली आहे, म्हटलं की हेवी दागिने सगळ्यांनाच हवे असतात. तर आज आपण ट्रेडिशनल असे लाईट वेट टॉप्स बघणार आहोत, इयरिंग पाहणार आहोत कानातले. तर चला मग आपण वेळ न वाया घालवता बघूयात सगळे दागिने. तर हे बघा, सुरेख अशी डिझाईन आहे आणि 4.5 ग्रामचे हे इयरिंग आहेत. तर बघा, मस्त शेप आहे इयरिंगचा आणि खूप उठून दिसत आहेत. त्याच्यामध्ये जे मिनार आहेत ते देखील खूप छान दिसत आहेत. हे जे इयरिंग आहे मी तुम्हाला वेअर करून दाखवते, म्हणजे कानामध्ये कसे दिसत आहेत ते देखील तुम्हाला कळेल. तर हे बघा, सुरेख अशी डिझाईन दिसते, त्यातल्या ज्या रेड कलरचे मिनार आहे त्यामुळे अगदी इयरिंग हे उठून दिसतंय. बघा, ही आहे सेकंड डिझाईन आणि सगळ्याच एकापेक्षा एक अप्रतिम डिझाईन आहेत. वेगवेगळे शेप आहेत सगळ्याच इयरिंगचे आणि हे जे आहेत ते 4.25 ग्रामचे इयरिंग आहेत. तर सुरेख अशी डिझाईन आहे, लाईट वेट आहेत सगळेच इयरिंग. तर ही आहे सेकंड डिझाईन, खूप सुंदर दिसत आहेत हे सुद्धा इयरिंग कानामध्ये आणि मिनारमुळे तर लुक येतात सगळ्याच इयरिंगला. खाली जे आहेत छोटे छोटे असे लटकन आहेत, तर मस्त दिसत आहेत इयरिंग. तर ही बघा, ही आहे थर्ड डिझाईन आणि टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे. 5 ग्राम असं याचं वेट आहे. तर सुरेख असे इयरिंग आहेत, हे देखील खूप सुंदर असे उठून दिसत आहेत. जे मी तुम्हाला इयरिंग दाखवते ते सगळेच काठापदरांच्या साडीवरती खूप सुंदर असे उठून दिसणारे आहेत. तर हे बघा, टेम्पल ज्वेलरीमध्ये हे इयरिंग आहेत, तर सुरेख असे दिसत आहेत कानांमध्ये. तर हे बघा, हे आहेत नेक्स्ट इयरिंग. तर दिसायला जरी हेवी दिसत असले तरी 4 ग्रामचे हे इयरिंग आहेत आणि सर्कल शेप आहे, खाली घुंगरू आहेत याला आणि मस्त दिसत आहेत. फेस एकदम उठून दिसतोय ह्या इयरिंगने.
तर हे आहेत नेक्स्ट इयरिंग आणि हे आहेत 4.25 ग्रामचे. तर खूप सुरेख डिझाईन आहे, मला सगळ्यात जास्त आवडलेली डिझाईन आहे ही. बघा साईडला जे असं दिसतात ते मस्त असे घुंगरू आहे, तिथे लटकन आहेत सुंदर. तर सुरेख दिसत आहेत आणि मस्त भरलेले दिसत आहेत. ज्यांना हेवी इयरिंग आवडतात त्यांच्यासाठी हे इयरिंग परफेक्ट आहेत. तर हे बघा कानात घातल्यानंतर इयरिंग एकदम मस्त दिसत आहेत, छान असं लुक आलंय फेसला. तर अशा प्रकारे आज आपण गोल्ड टेम्पल गोल्डमध्ये भरपूर सारे इयरिंग पाहिलेले आहेत. सुरेख अशा डिझाईन आहेत आणि लाईट वेट आहेत, आपल्या बजेटमध्ये बसणारे आहेत. तर नक्कीच तुम्हाला जर आवडले तर कमेंट करून कळवा की तुम्हाला कुठले इयरिंग आवडले आहेत ते, आणि मयूर ज्वेलर्सला व्हिजिट करा. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते.